इंदापूर पोलिसांनी बुलेट गाडीवाल्यांना दिला दणका, पस्तीस बुलेट गाडीच्या सायलेन्सरवर फिरवला बुलडोझर. पुणे जिल्ह्यातील इंदापूर पोलिसांनी बुलेटवाल्यांना मोठा दणका दिलाय. कर्कश आवाज करणाऱ्या पस्तीस बुलेट दुचाकीवरती इंदापूर पोलिसांनी कारवाई केली आहे. या बुलेट दुचाकींच्या सायलेन्सरवर थेट इंदापूर पोलिसांनी बुलडोझर चालवला आहे. या कारवाईतून इंदापूर पोलिसांनी तब्बल पस्तीस हजार रुपयांचा दंड देखील वसूल केलाय. यापुढेही बुलेट वाहनावर कारवाई सुरू राहणार आहे, असे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी सांगितले.
इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी बुलेट गाडी काही त- ताब्यात घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये पस्तीस गाड्या आम्ही ताब्यात घेऊन त्याचे सायलेन्सर काढून ते आज सायलेन्सर बुलडोझरखाली आम्ही ते अ, दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे तरुण तरुणाई आहे, अशा पद्धतीने बुलेट गाड्यांचा मोठमोठ्यात आवाज करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. तर या अनुषंगाने आजची ह्या कारवाई केलेली आहे. सोबतच एक जुलै ते बारा ऑगस्ट या दरम्यान आम्ही नो पार्किंगचे एकशे छप्पन्न केसेस, ट्रिपल सीटच्या अकरा केसेस, सायलेन्सर बदलण्याच्या पासष्ट केसेस, काळ्या काचच्या पंचावन्न केसेस आणि नंबर प्लेट नसणे जे चाळीस केसेस केलेले आहेत. या अनुषंगाने मला संपूर्ण इंदापूर इंदापूरकरांना एक सूचना वजा विनंती करायची आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही गाडी चालवणार असाल तर यानंतर ही कारवाई अजून जास्त आम्ही कठोर करणार आहोत. तर या सर्व वाहतूक नियमांचं सर्व इंद इंदापूरकरांनी पालन करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.